आवडली तर टाळ्या वाजवा, नाही आवडली तर सोडून द्या, काय प्रॉब्लेम नाही. हे सगळे शिक्षक बघा वयानं किती ज्येष्ठ आहेत. अशा आजी माजी सगळ्या शिक्षकांसाठी मी एक कविता तुमच्या सगळ्यांसाठी सादर करतो. ओळखलं का सर आम्हाला, ओळखलं का सर आम्हाला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहुनी, गंगामाई पाहुनी आली, गंगामाई पाहुनी आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, मोकळ्या हाती जाईल कशी, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते सारे नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, सर खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसे पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा, आणि निश्चित.